खरं तर ठीक आहे की इतर दळवींचं साहित्य पाहता संख्येने म्हणजे अंकात मोजायचं झालं तर विनोदी लेखन कमी आहे किंवा असं आपण म्हणू शकतो, पण त्यांनी केलेलं त्यावेळेचं वर्तमानातील राजकीय भाष्य आणि त्याच्यातून निर्माण केलेला विनोद आणि एका बाजूला असलेला सारे प्रवासी घडीचे, पण ह्या दोन्हीही गोष्टी म्हणजे एक सारे प्रवासी घडीचे असेल आणि त्यावेळी केलेली वर्तमानाची ठणठणपणाची भाष्य असतील, ही नक्कीच तेवढ्या ताकदीची आहेत की आज हास्य लेखक म्हणून किंवा विनोदी लेखक म्हणून सुद्धा साहित्याने त्यांची नोंद घेतली पाहिजे. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आणि एक वेगळंच बीज या ठिकाणी वामन पंडित सरांनी आपल्या भाषणातून हे केलं की आज आपण सगळेच मराठी साहित्यप्रेमी, जयवंत दळवी साहित्यप्रेमी एकत्र जमलेलो आहोत. त्यांच्या साहित्यावर, व्यक्तिमत्वावर चर्चा सुरू आहे, पण ही चर्चा हा एक स्वल्पविराम ठरावा आणि वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या साहित्याचा प्रचार प्रसार आणि चर्चा ह्या सातत्याने आपण कोकणात घडवून आणल्या पाहिजेत. आणि प्रसिद्धीपासून दूर राहणारं जरी त्यांचं व्यक्तिमत्व असेल तर आपण त्यांचे पुढचे वंशज म्हणून त्यांनी जे केलेलं कार्य आहे ते पुढे नेलं पाहिजे. आजच्या काळात जेव्हा विनोद म्हणजे चालू घडामोडीतील एखाद्या विषयावर तिरकस मारलेला बाण हा तसा वाचक प्रिय होणं कठीण असतं, पण सातत्याने हे असे बाण मारून जे वाचक प्रिय झालेले आहेत, खरं तर श्रीकांत बोजेवार म्हणून फार मी पण काल त्यांना ओळखलं नाही, पण तंबीदुराई म्हणताना आमच्या जवळचा कोणतरी वाटतो, हा हा आमच्यातला आहे माणूस, म्हणजे आम्ही ज्याला रोज वाचतो ते. तर असे या ठिकाणी उपस्थित आहेत श्रीकांत बोजेवार. यांचा विषय वेगळा का दिलाय चित्रपटाचा, तर चित्रपटाच्या अनेक पटकथा त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्यांचा जो चित्रपट आहे 1000ची नोट, याला महाराष्ट्र राज्याचा सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे केंद्र सरकारचा सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार पण त्या चित्रपटाला मिळालेला आहे. आणि जेव्हा अशी मराठी साहित्याला भीती वाटत होती की राजकीय आणि सामाजिक विनोद संपतोय की काय जाहीररित्या, त्यावेळी सातत्याने हे सदर सुरू ठेवणारे श्रीकांत बोजेवार, मी त्यांना आमंत्रित करते.
नमस्कार. गज्वी सर, पंडित सर आणि उपस्थित सर्व. 1989-90 मी जेव्हा पत्रकार झालो मुंबई सकाळमध्ये, तेव्हा एक दिवस संपादकांनी, राधाकृष्ण नार्वेकर, ते पण कोकणातलेच, त्यांनी एक दिवस मला आदेश दिला, कोकणातला पाऊस या विषयावर आपण अंक करतो, पाऊस या विषयावर अंक करतोय, तर कोकणातला पाऊस या विषयावर जयवंत दळवींची मुलाखत घेऊन ये. आणि मी शारदाश्रमात त्यांच्या घरी गेलो, तर ती त्यांची माझी पहिली भेट दळवींची. मी बसल्यानंतर 5-6 मिनिटांनी त्यांनी मला प्रश्न विचारला, मासे खातोस का?
मी म्हटलं मी विदर्भातनं आलो आहे, आम्हाला काही सवय नाही समुद्राची, त्यामुळे मी काय मासे खात नाही. तर मला म्हणाले, अरे पत्रकार ना तू, तू खात नाहीस तर मासे गळाला कसं लावशील? त्यानंतर 10 वर्षांनी जेव्हा तंबीदुराई यामध्ये दोन फुले खाप हे सदर माझं सुरू झालं, तेव्हा मला असं वाटलं चला आपण काहीतरी किमान सदर लेखनापर्यंत तरी पोहोचलो आपण दळवींसारखे. सदर सुरू झाल्यानंतर एक साधारणतः 3-4 वर्ष झाली असतील, सुभाष भेंडे संमेलनाचे अध्यक्ष होते आणि मी त्यांच्याविषयी माझ्या दोन फुले खाप या सदरात जे काही लिहिलं होतं, मी अशी कल्पना केली होती की शेतातल्या दोन भेंड्या एकमेकाशी बोलतात आणि त्यातलं शेवटचं वाक्य होतं त्या संवादांमधलं, एक भेंडी दुसऱ्या भेंडीला म्हणते की चला एका गोष्टीचा आनंद झाला की आपल्यासारखा चिकट असलेला माणूस अध्यक्ष झाला. आणि त्यानंतर भेंडीने संपादकांना फोन करून जे वाक्य म्हटलं त्याने मला माझा आनंद द्विगुणित झाला. ते वाक्य असं होतं, हा कोण रे, हा काय स्वतःला ठणठणपाळ समजतो की काय? आणि त्यानंतर तिसरा टप्पा जेव्हा आला, दोन फुले एकापचं जेव्हा पहिलं कलेक्शन आलं, संग्रह प्रसिद्ध झाला, तेव्हा त्याचं कव्हर सरवट्यांनी केलं होतं. त्यामुळे मला असं वाटलं की चला मी काहीतरी दळवींच्या दपर्यंत पोहोचू शकलो. आणि आज त्यानंतर मी कोकणातला पाऊस सुरू असताना पुन्हा इथे आलोय दळवींशी बोलायला. एखादा लेखक सिनेमाचा तुम्ही मगापासून ऐकताय त्यांचं वेगवेगळ्या विषयावरचं, आणि त्यात तुमच्या लक्षात आलं की सिनेमाचा उल्लेख फार कोणी केलेला नाही आहे आत्तापर्यंत याच्यामध्ये. त्यामुळे ज्यांनी कोणी हा प्रोग्राम ठेवला त्यांनी सिनेमा सगळ्यात शेवटी ठेवला, त्याला बरोबरच केला आहे की सिनेमा सगळ्यात शेवटी ठेवला आहे. त्यामुळे अगदीच योजकत्व आहे त्याच्यामध्ये. एखादा लेखक एखाद्या क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करतो हे आपल्याला सवयीचं आणि सरावाचं आहे, परंतु एकच लेखक लेखनाच्या विविध क्षेत्रात तेवढ्याच ताकदीची आणि तोलामोलाची प्रतिभा असल्याचे सिद्ध करतो तेव्हा तेव्हा त्याला प्रतिभेचा चमत्कार असंच म्हणावं लागतं. जयवंत दळवी असाच एक चमत्कार होते. त्यांच्या चौफेर प्रतिभेची साक्ष देणारी भाषणे आणि निबंध वाचन आपण सकाळपासून ऐकतो आहे. दळवींच्या कथा, कादंबरी, नाट्यलेखन, विनोदी तिरकस लिखाण याबाबत भरभरून बोललं लिहिलं जातं. त्यांच्या या सर्व लिखाणाचा परिणाम आणि पगडा एवढा विलक्षण, एवढा परिणामकारक आहे की त्या तुलनेत चित्रपट मागेच राहतात. त्यांच्या साहित्यकृतींचा, नाटकांचा प्रभाव चित्रपटाच्या तुलनेत अधिक गडद आहे हे मान्य करावंच लागेल. परंतु त्यांच्या नाट्यकृती नसत्या तर कदाचित या चित्रपटाची अधिक चर्चा झाली असती हे तेवढंच खरं. दळवींच्या साहित्यकृतीवर चक्र, रावसाहेब, पुरुष आणि महानंदा हे 4 हिंदी चित्रपट आले, तर मराठीत पुढचं पाऊल, उत्तरायण, कच्चा लिंबू आणि पुन्हा महानंदा या 4 चित्रपटांव्यतिरिक्त साधारणतः 1989-90च्या सुमारास काहीतरी चित्रपट आला होता असं मला आठवत होतं.
म्हणजे आता पाहिल्याचे आठवत नाही, परंतु त्याचे संदर्भ मला मिळत नव्हते. शेवटी मी गिरीश दळवींशी संपर्क साधला आणि त्यांनी मला एक कालचक्र नावाचा सिनेमा सांगितला. कालचक्र नाटक होतं, त्याच्यावर सिनेमा केला होता कालचक्र नावाचा. मात्र त्याला थेट दळवींचं नाव दिलं नव्हतं, बहुतेक त्यांनी घेतला कालचक्रवरून, परंतु त्याला दळवींचं श्रेय दिलं नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे. याच्या व्यतिरिक्त आणखी एक सिनेमा त्यात सुमारास आला होता, त्याचं पण विस्मरण, त्याचे काही रेकॉर्ड मला मिळाला नाही. मात्र एवढी साधारणतः सिनेमे त्यांच्या साहित्यावर झालेले आहेत आतापर्यंत. दळवींची चित्रपटामधील कामगिरी महत्त्वाची आहे, परंतु त्यांच्या इतर क्षेत्रामधील कामगिरीच्या तुलनेत ती नेहमी दुर्लक्षित राहिली. त्यांच्या नाटकांच्या उंचीचा विचार केला तर चित्रपट कारकीर्द थोडी डावीच आहे आपल्याला मान्य करावे लागते, परंतु तिची चर्चा होऊ नये एवढी ती नगण्य नक्की नव्हती. दळवींच्या नाटकाने एक प्रकारचा कल्ट निर्माण केला. नाटककाराचे नाव न सांगताही त्याच्या आशयावरून हे नाटक दळवींचे असेल असा कयास आपण बांधू शकतो. तसे चित्रपटांच्या बाबतीत होऊ शकले नाही हे कारण असावे. त्यांच्या कथानकातील चक्र हा चित्रपट प्रयोगशील हिंदी चित्रपट चळवळीतील एक मैलाचा दगड आजही मानला जातो, परंतु त्यांचे इतर चित्रपट हे बहुशः नाटकांचा स्पिल ओव्हर असल्यासारखे आहेत. म्हणजेच त्यांच्या आशयात्मक शक्यतांचे सर्व कंगोरे नाटकाच्या माध्यमातून आधीच तपासले गेले आणि मग ते चित्रपट माध्यमाकडे आले. त्याला केवळ चक्र अपवाद होता. चक्र ही कादंबरी 1963 साली प्रकाशित झाली होती. रवींद्र धर्मराज यांनी दिग्दर्शित केलेला त्या कादंबरीवरील चित्रपट 1981 साली आला. मधल्या 18 वर्षात झोपडपट्टीचे वास्तव बदलले नव्हते आणि त्यानंतरच्या 45 वर्षातही ते बदललेले नाही. एका बाजूला हे आपले सामाजिक राजकीय अपयश आहे, तर त्याचवेळी लेखक म्हणून दळवींना कदाचित हे कधीच बदलणार नाही असा विश्वासही असावा असे वाटत राहते. या विषयाला स्पर्श करणारी तेवढ्या ताकदीची दुसरी कलाकृती तोवर आली नव्हती. मुंबईतील झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या जगण्यासाठीचा संघर्ष, त्यांची हतबलता, तिथली हिंसा, तिथले क्रौर्य, तिथली लैंगिकता, माणसांमधील पशुत्व आणि तरीही जगण्याची अपरिहार्यता खूप विस्ताराने जयवंत दळवी यांनी मांडली होती. मध्यमवर्गीयांना सर्वस्वी अपरिचित असलेल्या किंवा त्यांनी लोकलमधून जाता येता तटस्थपणे पाहिलेल्या आयुष्याचे चित्रीकरण त्यात होते. पांढरपेशा समाजाचे जीवनमूल्ये आणि त्यांची नैतिकता पायदळी तुडवणारी एक वेगळीच संस्कृती यात दिसते, जिचे अस्तित्व मान्य करण्यास बाहेरचा समाज सहजासहजी तयार होत नाही. अशी संस्कृती दळवींच्या कादंबरीने ते वास्तव दाखवले आणि चक्राने त्याला अत्यंत प्रभावीपणे दृश्यरूप दिले होते. या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कारासह अनेक पुरस्कार मिळाले. स्मिता पाटीलच्या चित्रपट कारकिर्दीतला चक्र हा एक महत्त्वाचा चित्रपट ठरला.
चित्रपटामध्ये पात्रांच्या तोंडची असंस्कृत भाषा, तिरसवाणी आणि दुर्दैवी असे वातावरण, पोलिसांची दंडुकेगिरी, वेश्या व्यवसाय, गावठी दारूची अवैध विक्री, रोजची हाणामारी, दारिद्र्य, लैंगिकता याभोवती हे चक्र फिरत राहते. पराभूत आयुष्य जगत आणि तरीही जगण्याचा चिवटपणा कायम असलेली माणसे. अम्मा म्हणजे नायिका स्मिता पाटील आपल्या मुलाला गुन्हेगारीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते, परंतु शेवटी तिची सगळी स्वप्न भंग पावतात आणि मुलगा जेलमध्ये जातो. एरवी चक्र हे आपण परिवर्तनाचं आणि विकासाचं प्रतीक मानतो, परंतु या ठिकाणी ते फिरून फिरून पुन्हा एकदा तीच तीच परिस्थिती जगायला लावणारी या रूपाने चक्र आपल्या समोर येते. स्मिता पाटील यांचे उघड्यावरील आंघोळीचे दृश्य त्यावेळी खूप गाजले. दुर्दैवाने चित्रपटाच्या आशयाची चर्चा किंवा ती परिस्थिती कशी बदलता येईल यावर मंथन होण्याऐवजी या दृश्याची जास्त चर्चा झाली. कदाचित म्हणून जयवंत दळवी यांनी त्यांच्या आत्मचरित्रात हा प्रसंग दिग्दर्शकाने टाळला असता तर बरे झाले असते असे विधान केले आहे. दळवींच्या लेखनातील लैंगिकता ही नेहमीच परिस्थितीची अपरिहार्यता म्हणून समोर येते. साहित्यात, नाटकात तिचे दिसणे तेवढे अंगावर येत नाही, कारण ते कल्पनेने पाहावे लागते. दृश्य माध्यमात मात्र ते दाखवावे लागते आणि त्याचा परिणाम आशय गडद होण्याऐवजी आंबट शौक पूर्ण करण्यात होण्याची भीती असते. तसेच काहीसे चक्राच्या बाबतीत थोडेसे झाले, मात्र तरीही दळवींच्या साहित्यकृतीवर झालेल्या चित्रपटांपैकी सर्वात प्रभावी चित्रपट म्हणून चक्राचाच उल्लेख करावा लागतो. अंधाराच्या पारंब्या या कादंबरीचा विषय दळवींना कसा सुचला याविषयीची कथा सर्वज्ञात आहे. विजया मेहतांनी या कादंबरीचे बॅरिस्टर नाटकात रूपांतर केले. हे नाटक बांधण्याच्या प्रक्रियेत मूळ कादंबरीतला आशय अधिक गडद झाला, व्यक्तिरेखा अधिक ठसठशीत झाल्या, परंतु त्याच विजया मेहतांनी त्याच कादंबरीवरून किंवा नाटकावरून केलेला रावसाहेब हा चित्रपट नाटकाच्या तुलनेत प्रभाव पडण्यात कमी पडला. कादंबरीवरून थेट चित्रपट झाला असता तर कदाचित तो यापेक्षा वेगळा झाला असता आणि प्रभावी झाला असता, ही शक्यता नाकारता येत नाही. बॅरिस्टर रावसाहेब, मावशी, भाऊराव, राधा, तात्या, नानासाहेब या अंधाराच्या पारंब्यामधील प्रमुख व्यक्तिरेखा. भाऊराव राधाक्का या आपल्या नववधूबरोबर लग्नानंतर बॅरिस्टरच्या आउट हाऊसमध्ये राहायला येतात. परदेशात शिकून आलेले मुलाशी प्रेमभंगाचे दुःख बाळगणारे बॅरिस्टर भाऊराव आणि राधाक्का यांच्या सहवासात रमून जातात. जयवंत दळवी यांनी अंधाराच्या पारंब्यामध्ये दोन अनोळखी स्त्री पुरुषात निर्माण होणाऱ्या प्रेमभावना आणि त्याचबरोबरीने येणाऱ्या लैंगिक प्रेरणांची मांडणी केली आहे. पती पत्नीतील शृंगार, बॅरिस्टरांच्या मनातील राधाक्काबद्दलचे शारीरिक आकर्षण, भाऊराव आणि राधाक्का यांच्यातील प्रणयाचा कानोसा घेत आपल्या मनातील सुप्त लैंगिक भावनांचा निचरा करू पाहणारी मावशीबाई, या सर्वातून जयवंत दळवी यांनी मानविक भावनांची व्यामिश्रता चित्रित केली आहे.
नाटकाला असलेल्या स्थळ काळाच्या मर्यादा ओलांडून एक दृश्यानुभव देण्याचा प्रयत्न विजयाबाईंनी रावसाहेबमध्ये केला. 1920चा काळ उभा करण्यासाठी गोव्यातील केरी गावात चित्रपटाचा सेट उभारण्यात आला. नाटकात केवळ उल्लेख असणारे अनेक प्रसंग, विशेषतः भाऊ रावसाहेब, भाऊराव आणि राधाक्काला बालगंधर्वाचे नाटक पाहायला मिळतात आणि चित्रपटाचा हायलाईट असणारा राधाक्काच्या केशवपनाचा प्रसंग कॅमेऱ्याच्या विविध कोनांचा वापर करून चित्रित केला गेला. एकाच कादंबरीचा दोन माध्यमांसाठी विचार करताना विजया मेहता यांची तारांबळ उडाली होती, हे त्यांनी स्वतःच त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलेलं आहे. त्या म्हणतात, सिनेमा माध्यमातल्या लय, ताल आणि काल या त्रिकुटामुळे माझी जशी तारांबळ उडत असे, त्याचप्रमाणे सिनेमाचं शूटिंग आणि नाटकाची तालीम या दोन मुळातच भिन्न पद्धती मला अनेकदा बुचकळ्यात टाकत. नाटकाच्या तालमी 5-6 आठवडे चालतात. नाट्यकृतीच्या प्रवासाचा मार्ग तुमच्यासमोर उमलत प्रशस्त होत जातो. चित्रीकरणाची पद्धत अगदी उलट. सुरुवातीला संपूर्ण पटकथा समोर ठेवायची, मग त्याचं शॉर्ट डिव्हिजन करायचं, वेळापत्रकात बसेल आणि जमेल तसं त्या शॉर्ट्सचे चित्रीकरण करायचं, मग 2-3 महिन्यानंतर सगळे शॉर्ट्स घेऊन एडिटिंगला बसायचं. संकलनाचं काम मी माझ्या सगळ्या TV cinema प्रकल्पांच्या वेळी संकलनाच्या मदतीने व्यवस्थित केलंय, परंतु तुकड्यांची ही तोडमोड मला नेहमीच परकी वाटली. त्यामुळे लय, ताल आणि काल या त्रिकुटाशी माझा सतत वाद येतो. हा वाद आपल्याला रावसाहेबमध्ये सतत दिसत राहतो. विजयबाईंचा हा गोंधळ चित्रपटातही आपल्याला दिसत राहतो. त्यांनी नाटकाच्या प्रभावातून आणि वैचारिक चौकटीतून बाहेर पडण्याचा, चित्रपटासाठी स्वतंत्रपणे विचार करण्याचा आटोकाट प्रयत्न केला तरी त्या अखेर नाटकवाल्याच राहिल्या. हे वास्तवच आहे आणि रावसाहेब पाहताना आपल्यालाही सतत जाणवत राहतं. राधाक्काचं केशवपन हा बॅरिस्टरमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग. नाटकात तो प्रसंग प्रत्यक्ष रंगमंचावर दिसत नाही तरी त्याची दहाफ्ता आपल्यापर्यंत पोहोचते. नाट्यकलेचं मोठं बलस्थान आहे. चित्रपटात मात्र तो प्रसंग कसा झाला, त्यावेळी घरातली पात्र कुठे होती, हे सगळं पडद्यावर दाखवावं लागलं. तरीसुद्धा प्रसंगाच्या गैरहजेरीतून रंगमंचावर निर्माण होणारी नाट्यमयता रावसाहेबमध्ये पडद्यावर सुद्धा जाणवत नाही. या दोन माध्यमांसाठी वेगळी स्किल सेट्स लागतात आणि ते एकाच व्यक्तीच्या ठाई असल्याची शक्यता फार कमी असते. या सत्याचा प्रत्यय आपल्याला रावसाहेब बघताना सतत येत राहतो. रावसाहेबचा शेवटही नाटकोन निराळा होता. बॅरिस्टर खुर्चीवर बसून बोलतोय, आयुष्यातल्या सगळ्या आशा धुळीस मिळाल्यानं राधाक्का आकांतानं हातातल्या बांगड्या फोडते आणि मावशी हे सगळं विषण्णपणे पाहते. अंधाराच्या पारंब्यात तीन जीवांना गुरफटून टाकतात आणि पडदा पडतो. रावसाहेबमध्ये राधाक्काचा 4 वर्षाचा मुलगा घराच्या पडवीतून चौकातून खेळत बागडत बाहेरच्या अंगणात स्वच्छ सूर्यप्रकाशात येतो. राधाक्का गजाच्या खिडकीतून मुलाकडे पाहते. मुलगा मोठा होईल आणि कदाचित परिस्थितीत बदल घडेल हा आशेचा किरण त्यातून दिसतो.
दोन वेगळी माध्यमं, दोन वेगळी चित्र असा विचार विजय मेहता यांनी केला होता. परंतु अंतर्मुख करणारा, अस्वस्थ करणारा आशय चित्रपटात अखेरीस पातळ झाल्यासारखा वाटतो. नाटकात तो अंगावर येतो. या ठिकाणी पुन्हा एक प्रश्न पडतो, अंधाराच्या पारंब्यावर थेट चित्रपट झाला असता तर तो अधिक परिणामकारक झाला असता का? परंतु मग असेही वाटते की विजयाबाईंनी बॅरिस्टर केलेच नसते, ते एवढे परिणामकारक झाले नसते तर कदाचित रावसाहेब या चित्रपटाच्या निर्मितीचा विचारच केला गेला नसता. रावसाहेब थिएटर्समध्ये प्रदर्शित झाला नाही, तो त्या काळात दूरदर्शनवर दाखवला गेला, त्याला पुरस्कार मिळाले, मात्र त्याची व्यावसायिक परीक्षा झाली नाही. दळवींच्या बाबतीत एखाद्या नाटकाने इतिहास निर्माण केला, परंतु त्याच कथेवरील चित्रपट मात्र प्रभावी ठरला नाही. याचं दुसरं ठळक उदाहरण म्हणजे पुरुष. विजयाबाईंनी दिग्दर्शित केलेल्या पुरुष या नाटकाचे हजारभर प्रयोग तरी झाले असतील. त्या नाटकाने मराठी रंगभूमीवर एखाद्या व्यक्तिरेख्याचा पराकोटीचा राग येऊ शकतो याचा इतिहास निर्माण केला. अत्याचारापासून सुडापर्यंतचा हा प्रवास विलक्षण परिणामकारक होता. मात्र या नाटकाचे चित्रपटात रूपांतर करण्याची जबाबदारी कॅमेरामन राजन कोठारी यांनी स्वीकारली होती. घायल, मृत्यूदंड, 1942 लव्ह स्टोरी या चित्रपटांचे छायाचित्रकार म्हणून त्यांची ओळख होती. हे तिन्ही चित्रपट त्यातील आशयासोबतच दृश्यात्मक परिणामासाठी लक्षात राहतात. दळवींच्या कादंबरीवरील पहिला चित्रपट असलेल्या चक्रच्या वेळी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलेले राजकुमार संतोषी घायलचे दिग्दर्शक होते, तर घायलचे छायाचित्रण ज्यांनी केले ते राजन कोठारी पुरुष या चित्रपटाचे दिग्दर्शक. असे हे वर्तुळ पूर्ण झाले होते. पुरुष हा चित्रपट चक्राकार रूपाने पुढे सरकतो. अंबिका फाशीच्या तख्ताकडे जात असल्याच्या दृश्याने चित्रपटास प्रारंभ होतो, तर शेवटी अंबिकाला फाशी देण्यात येते. बलात्कारित अंबिका एका मुलाला जन्म देते आणि आपली मैत्रीण मथुरा तिच्या स्वाधीन करते. मथुरा सांगते की तिचा नवरा रोज रात्री तिच्यावर बलात्कार करतो. पितृसत्ताक समाजव्यवस्थेमध्ये एक भोगवस्तू म्हणून स्त्रीचं शोषण करणारा नवऱ्याचाही अपराध नाही असं तो सांगतो. पुरुषमधील सर्व पुरुष व्यक्तिरेखा गर्द काळ्या रंगात रंगवल्या आहेत. याउलट स्त्री व्यक्तिरेखा ठसठशीत आणि शुभ्र आहेत. समाजात स्त्रियांकडे केवळ भोगदासी म्हणून बघण्यात येतं हे जळजळीत वास्तव काहीशा अतिरंजित स्वरूपात दळवींनी मांडलेलं आहे. ते फार एकांगी आहे असा चित्रपट पाहताना वाटत राहतं. प्रत्यक्षात ते तसं नव्हतं. नाटकात मात्र तो गडदपणा तमाम पुरुष वर्गाचा वाटत नाही, तर तो फक्त गुलाबरावचा वाटतो. पुरुषचे दिग्दर्शक कोठारी यांनी स्वतः छायालेखनाची जबाबदारी सांभाळली होती. पडद्यावर रक्त, आग आणि भडकपणा दाखविणाऱ्या या तरुण दिग्दर्शकाने चित्रपटाचा केंद्रबिंदू असलेला बलात्कार मात्र भडकपणे दाखवला नव्हता. याबद्दल त्यांना श्रेय द्यावंच लागेल. घटनेआधीचा आणि नंतरचा तणाव त्यांनी सतत वाढता ठेवला. चित्रपटातील संवाद धक्कादायक आणि अंगावर येणारे असले तरी वासना चाळवण्यासाठी स्त्रीदेह वापरण्याचा कोणताही प्रयत्न या चित्रपटात करण्यात आलेला नव्हता. मात्र चित्रपटाच्या परिणामाचा विचार केला तर आपण गुलाबरावच्या व्यक्तिरेखेपाशी येऊन अडखळतो. नाना पाटेकर यांनी त्यांच्या देहबोलीतून, नजरेतून, संवादफेकीतून साकारलेल्या मस्तवाल गुलाबराव यांच्यासमोर ओमपुरीचा गुलाबराव उभाच राहू शकत नाही. या ठिकाणी ओमपुरी कमी पडले किंवा दिग्दर्शकाच्या मर्यादामुळे असे झाले की नानाच्या गुलाबरावचा प्रभाव आपल्यावर मोठा होता त्यामुळे असे वाटले, हे सांगणे अवघड आहे. कारण स्वतंत्रपणे आपण ओमपुरी यांच्या अभिनय क्षमतेवर शंका घेऊ शकत नाही. मात्र गुलाबरावची मगरुरी आणि हिंस्त्रपणा ओमपुरीला पुरेशा ताकदीने दाखवता आला नाही एवढे मात्र खरे. आम्ही नाटकाच्या मूळ संकल्पनेपासून काहीशी फारकत घेतली, पण ती केवळ चित्रपटाच्या सोयीसाठी असं सांगून कोठारी या चित्रपटाविषयी म्हणतात, नाटकात कुठेतरी आशेचा किरण दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. बलात्कारानंतर प्रियकराची बदललेली वागणूक लक्षात आल्यानंतर अंबिका प्रेमसंबंधाबाबत त्याने दिलेल्या वचनापासून त्याला मुक्त करते. कोठारी यांनी चित्रपटाचा शेवट दैवी चमत्काराच्या सहाय्याने केला. अंबिका अचानक दुर्गामातेचे रूप धारण करते व दुर्गेच्या तलवारीने गुलाबरावला परानुशीन करते. परंतु हा अत्यंत नाटकी भाबडा आणि फिल्मी बदल कथेचे मूळ सूत्र हरवून बसल्यासारखं वाटतो. दुर्गामातेचं रूप धारण करणाऱ्या अंबिकेला फासावर चढवून तो विश्वासार्हताही गमावून बसतो. हे बदल दळवींशी चर्चा केल्यानंतरच झाले असतील आणि त्यांनी त्यांना मान्यता दिली असेल तर ती का दिली असेल असा आपण प्रश्न मात्र आपल्याला पडतो. राजन कोठारी यांचा पुरुष त्यातील आशयापेक्षा दृश्य चौकटीसाठी लक्षात राहतो. मूळ नाटकाच्या तुलनेत चित्रपटाचा शेवट आशादायी व्हावा, सकारात्मक व्हावा असे रावसाहेबच्या बाबतीत विजयाबाईंना वाटले होते, तसेच ते पुरुषच्या बाबतीतही वाटले. असे वाटण्याचे कारण काय असेल ते मात्र उमगत नाही. चित्रपटाच्या तुलनेत नाटकाचा प्रेक्षक अधिक प्रगल्भ आहे असा विचार यामागे असेल की चित्रपट हे मास मिडियम असल्याने त्यातील आर्थिक जोखीम मोठी असल्याने अधिकाधिक प्रेक्षकांना पचेल आणि रुचेल असा शेवट करण्याचा विचार केला असेल, हा एक आव्हानात्मक प्रश्न आहे. राजन कोठारी आता हयात नाही, त्यामुळे विजयाबाईंनीच खरं तर यावर अधिक बोलायला पाहिजे. महानंदा आणि रावसाहेब हे दोन्ही चित्रपट स्त्री-पुरुष संबंधाकडे पाहण्याचा जयवंत दळवींचा प्रगल्भ दृष्टिकोन आणि त्या संबंधातील वैमनस्यता टिपण्याचे कौशल्य देतात. या दोन्ही चित्रपटांना स्वातंत्र्यपूर्व काळातील कोकण प्रांताची पार्श्वभूमी होती. मराठी भाषेतील महानंदा PG Korgaonkar यांनी प्रदर्शित केला होता. या चित्रपटाची पटकथा खुद्द दळवी यांनीच लिहिल्यामुळे कादंबरीतील त्यांना अपेक्षित असणारा आशय चित्रपटात बराचसा उतरला होता. मराठी महानंदामधला एक प्रसंग सखोल अस्वस्थ करणारा होता. गावात एक वेडसर भामीण आहे जी लक्तरे आलेल्या अवस्थेत मांड्या कराकरा खाजवत फिरते. ती सदैव अन्न पाण्याकरता भुकेली आणि वखवखलेली अशी चित्रित केलेली आहे. याच गावात एक पोस्टमास्तर आहे जो सर्वांची खाजगी पत्रे चोरून वाचतो. प्रसंग असा होता की ही वेडसर मुलगी रस्त्यावर एका रिकाम्या खोलीच्या कडेला काही बाई खात बसलेली आहे. ती मध्येच हसते आहे, कराकरा अंग खाजवते आहे आणि पोस्टमास्तर तिचे अन्न हिसकावून घेऊन तिच्या तोंडापाशी नेत तिला न देता तिला त्या रिकाम्या खोलीकडे बोलवत नेतो. कधी गडव्यातील पाण्याची धार तिच्या समोर ओतत पण पाणी न देत तिला ये असे म्हणत तिला खोलीत घेऊन जातो आणि एखाद्या पशुसारखी ही मुलगी अन्न पाण्याला बोलून त्याचा का वा न ओळखता त्याच्या मागे मागे जाते.
हा प्रसंग मनावर अतिशय ओरखडे उमटून जातो. हुंडाबळीच्या समस्येवर जयवंत दळवींनी लिहिलेल्या पर्याय नाटकावर बेतलेला पुढचं पाऊल हा राजदत्त दिग्दर्शित चित्रपट त्यातील संयमित हाताळणीमुळे प्रभावी ठरला. जयवंत दळवी यांच्या साहित्यकृतीमध्ये जे सामाजिक भान असायचे ते पुढचं पाऊल म्हणून ठळकपणे अधोरेखित झाल्याचं दिसतं. प्रस्थापित व्यवस्थेला आणि ठोकशाहीने उत्तर देण्यासाठी त्यांनी निर्माण केलेलं बंडा हे पात्र पुरुष आणि पुढचं पाऊल या चित्रपटातून दृश्यमान झालं आहे. जयवंत दळवींच्या मृत्यूनंतर पुढील पिढीतील दिग्दर्शकांनी केलेले चित्रपट म्हणजे त्यांच्या दुर्गी या नाटकावर विपिन नाडकर्णी यांनी केलेला उत्तरायण आणि प्रसाद ओक यांनी ऋणानुबंध या कादंबरीवर केलेले कच्चा लिंबू हे दोन चित्रपट. विपिन नाडकर्णी यांनी दुर्गी नाटकाला असलेली गंभीर हाताळणी टाळून त्यातील कथानक नायिका दुर्गीऐवजी रघुनाथ या नायकाच्या दृष्टिकोनातून रचले आणि उत्तरायणाला एक हळूवार प्रेमकथेचं रूप दिलं. उत्तरायणची उगवती पटकथा, संवाद, आल्हाददायक रंगसंगती आणि शिवाजी साटम, नीना कुलकर्णी, उत्तरा वावकर यांचा प्रभावी अभिनय यामुळे उत्तरायण एक सुंदर चित्रपट पाहिल्याचा आनंद देतो. एकमेकाच्या सहवासात राहण्याचे स्वातंत्र्य उपभोगू इच्छिणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांकडे सहानुभूतीने पाहण्याची नजरही उत्तरायण देते. मूळ कलाकृती गाजलेली असेल तर तिचे माध्यमांतर झाल्यानंतर होणारी तुलना अटळ असते. जयवंत दळवी यांच्या ज्या ज्या साहित्यकृतीवर कथा, कादंबरी किंवा नाटक, चित्रपट निर्माण झाले त्या सर्वच कलाकृती लोकप्रिय आणि गाजलेल्या होत्या. त्यामुळे त्यांचा आस्वाद घेतलेल्या रसिकांच्या मनात एक विशिष्ट अपेक्षा निर्माण होणे स्वाभाविक होते. या कलाकृतीचे माध्यमांतर करणाऱ्या पटकथाकार, संवाद लेखक आणि दिग्दर्शक यांनी दळवींच्या साहित्यकृतीचे आशयसूत्र कायम ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. जयवंत दळवींचे साहित्य या चित्रपटाच्या निमित्ताने भाषेच्या मर्यादा ओलांडून वैश्विक पातळीवर पोहोचले, परंतु तुलनात्मक विचार केला तर लक्षात येते की दळवींचे लेखक म्हणून श्रेष्ठत्व त्यांच्या कादंबऱ्यांमधून, नाटकांमधून जेवढ्या प्रकर्षाने लक्षात येते तेवढे ते चित्रपटांमधून येत नाही. त्याच्या कारणांचा विचार करता लक्षात येते की दळवी यांचेच एक विधान, ते म्हणतात, माझ्या काही कादंबऱ्यांचे चित्रपट झाले आहेत, पुढचे पाऊल या चित्रपटाकरता मी थोडे लिहिलेही आहे, परंतु चित्रपटाकरता लिहिणे मला मनापासून आवडत नाही, त्या माध्यमाचे मला आकर्षण नाही. दळवींनी स्वतःच चित्रपटाच्या पटकथा लिहिल्या असत्या तर कदाचित आतापेक्षा वेगळे चित्रे दिसले असते का, हा प्रश्न आपल्याला पडत राहतो. धन्यवाद.